करायचं का?
खाली डोकं वर पाय.
डॉक्टर भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोग्य आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झोपलेला आयुष्य करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
झोपलेला आरोग्य अधिकार करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दवाखाने आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
औषध आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
डॉक्टर भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कर्मचारी भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
डॉक्टर भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झोपलेला प्रश्न करायचा काय?
खाली डोकं वर पाय.
झोपलेला आयुष्य करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अहो पण बोलवा ना, काय अडचण काय?
अहो, आता एवढं तुम्ही गेट लावलं की आत कोण जाणार आहे?
हे विटकर साहेब तिकडे गेले, येनपुरे साहेब कुठे आहेत?
विटकरांना बोलवा की बाहेर.
त्यांना बोलवा इथं.
चष्मा लावली का इथं? कुठे विटकर साहेब शिक्का देत नाही, सांगा जरा तिथं खाली का आंदोलन करायचं
साहेब ऐका, साहेब ऐका ना, आम्हाला रीतसर आम्ही 2:30 वाजता आलो मध्ये, लंच ब्रेक संपला, आम्ही मीटिंग केली.
त्यांनी मिनिट्स ऑफ मीटिंग देतो म्हटलं.
डॉक्टर
ते मिनिट्स ऑफ मीटिंग प्रेसिडियम ते देतो म्हटले, गेले एक तास 1.5 तास झाला आम्ही थांबलो. मला अजूनही भेटले नाही आणि आता म्हणतात देणार नाही.
आता शिक्का नाही म्हणतात.
देतो आता तुमची जबाबदारी, तुमच्या समोर झालेले देतो म्हटलेले, आता ते देत नाही म्हणतात.
ऐका ना, आम्ही उग्र आंदोलन सगळ्याला बोलून घेणार आहे पालिकेमध्ये आणि पालिकेला आम्ही इथं लोटांगण घालणार, झोपणार इथं.
आम्ही इथं उठणार नाही, इथं जाणार नाही, इथनं जाणार नाही.
जे ठरलंय त्या गोष्टी सुद्धा होत नाहीत पालिकेमध्ये.
आरोग्य प्रमुख म्हटले की प्रेसिडियम देतो, आम्हाला द्यायला पाहिजे.
ते तोंडी बोलतात, ते लिहून द्यायला काय अडचण आहे तुम्हाला?
आणि तेच मुद्दे आज डिस्कशन करायचंय.
त्यांचे तेच घेऊन तर आम्ही आयुक्तांसोबत बोलणार आहे. आणि आता देणार नाही काय म्हणतात आता एक तासापासून
तुमच्याकडं 20 प्रसूती घर आहेत, एक चालत नाही त्यातलं, नुसतं दवाखान्यावर खर्च करतात, 700 कोटी खर्च होतोय. आम्ही हे बोलतो ते लिहून देत नाही, कशामुळे देत नाही?
जे ठरलंय ते आता त्यांनी द्यायला पाहिजे. त्यांच्या समोर सगळ्या सुरक्षा त्यांच्या समोर झालेले आहे.
तुम्ही सगळे होतात ना मध्ये, आम्हाला म्हणले की लिहून देतो म्हणून आम्ही बाहेर पडलो. आता आम्ही एक तास खाली बसलो, अर्धा तास झाले इथं बसलो आम्ही. आम्हाला जर असं इग्नोर केलं ना तर मग आम्ही आम आदमी पार्टी कुठं गप्प बसणार नाही. आणि ह्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असणार बघा. परत मध्ये यायचं नाही. आम्ही काय उपोषणाला बसू शकतो, इथून हलणार नाहीत आम्ही. लॉक नाहीत लावून देणार पालिकेला रात्री, नाहीतर आम्ही लॉक लावून जाऊ निघून.
आम्हाला त्यांना पत्र देऊन चर्चा करायची, त्यांचं पत्र पाहिजे.
चर्चा नको आम्हाला आता.
लेटर घेऊन आला का?
ज्याला चर्चा करायची त्याला इथे या म्हणा आता.
नाही, ते पत्र त्यांनी ते आयुक्तांनी खाली सांगायचं.
पत्र तुम्ही कोण कोण होते इथं मध्ये? तुम्ही होतात ना, साहेब होते ना, पत्र देतो म्हणून होतात ना तुम्ही.
आम्ही ते होते ना तिथे, ते देतो म्हटले की नाही, पण हे मान्य केले, यांच्या समोर मान्य केलेलं आहे.
तुमच्या नाही म्हणा आम्हाला.
त्या आम्ही बाहेर पडलोय आणि इथून आम्हाला सगळं सांगितलं की आमच्या हातात काही नाही, तुम्ही आयुक्तांकडे जा.
आम्ही घोषणा द्यायला चालू करतोय.
त्यांना म्हटलं की द्या तुम्ही जे जे मुद्दे आहेत ते, जे मुद्दे आलेले त्या मुद्द्यावरती ते त्या विभागाला प्रॉब्लेम आहे, या विभागाला प्रॉब्लेम
चर्चा जी झाली तेच मुद्दे मागतात ना. त्यांनी त्यांच्या आम्हाला काही अडचणी सांगितल्या, त्या अडचणी आम्हाला सांगू दे ना.
नाहीतर आम्ही तिथं बसणार, तिथं आयुक्तांना पण जाऊ देणार.
बरं, आम्ही तुम्हाला पत्र देतो, लिहून देतो आणि तुम्ही काय देत नाही मग आम्हाला? काय अडचण काय आहे? आमच्या तर सह्या शिक्का असते त्याच्यावर.
नाही झाली ती चर्चा, 1 तास चर्चा झाली. त्यांनी
त्याच्याशी चर्चा करू नका.
साहेबांना आम्हाला आयुक्तांना
काय ते
आम्हाला आदेश द्या, ते पत्र आम्हाला द्या.
त्यांना आरोग्य विभागाने द्यायचं.
पत्र द्या.
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
मी जर का उद्या उपचार घ्यायला गेलो तर काय डॉक्टर आहे, त्याचं एज्युकेशन काय, हेही मला कळत नाही.
हे आता आणि
नाही, ठीक आहे, हे सगळे आपला सिटीजन चार्टरचा पार्ट आहे.
आणि
रिफॉर्म्स मध्ये सगळे पॉईंट्स येतील.
एक अजून एक, सरकारी दवाखान्यामध्ये ओपीडी पेपर दिले जातात आणि आज डॉक्टरांची भूमिका खाली अशी होती की ओपीडी पेपर हा प्रशासकीय भाग आहे, medical record is right of the patient. त्याला मेडिकल रेकॉर्ड दिलं, त्याला ओपीडी केस पेपरच देत नाही तुम्ही, मग त्याला काय ट्रीटमेंट मिळाली, तो पुढे जर कुठे जाणार असेल तर तो कसं होणार? आणि we are suppose to regulate the private nursing home, ज्याचं आपण पेशंट राईट्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी जे म्हणतो, त्यांनी पूर्ण केले की नाही. आपल्या इथंच मेडिकल रेकॉर्ड ओपीडी पेपर द्यायला आपण नाही म्हणतो. आणि हे जबाबदार अधिकारी बलिवंत मॅडम म्हटले की त्या बलिवंतच ना, हा, त्याच म्हटले की नाही देता येऊ शकत.
हा.
हे किती कॉन्ट्राडिक्टरी इग्नोरन्स आहे हा, की जे कायदा राबवतात, जे दुसऱ्यांना सांगतात, ते तुमच्या इथंच हे करत नाही.
नाही,
अजून एक मुद्दा की शहरी गरीब योजनेमध्ये डायलिसिस सेंटर्स आहे, त्या डायलिसिसला 1350 रुपये रेट अगोदरच्या कमिटीने ठरवून दिला होता. अनेक हॉस्पिटल्समध्ये 1350 रेटला करतात, कारण बल्कमध्ये आरामात परवडतं सर. तो रेट माहिती नाही इथला कोणी नाही, त्यांनी ती अख्खी कमिटी बदलली, दुसरी कमिटी नेली आणि त्यांनी रेट वाढवून 1900 रुपये केला. आता
मला कळतं कुठली कमिटी?
डायलिसिसचे रेट फिक्स करण्यासाठी महानगरपालिकेने कमिटी केली होती, त्यांनी 1350 रुपये रेट सांगितलं.
डायलिसिसची रेट फिक्स करणारी कमिटी
त्यांचे प्रायव्हेट हॉस्पिटल्स करतात, that is market practice. ती कमिटीच्या रेकमेंडेशन बाजूला ठेवले, नवीन कमिटी फॉर्म केली, नवीन कमिटीने 1900 केलं.
मी तेच म्हणतो आपल्याला की तुम्ही सगळे रेकमेंडेशन मला द्या तुमच्या.
दिले की साहेब, त्यांना खाली तेच सांगितले, तेच म्हणले खाली देऊन द्या. हेच तर चर्चा झाली साहेब.
तुम्हाला हे तुम्हाला हे हे देतो देतो सर, हे पण देतो, हे पण तुम्हाला व्यवस्थित याच्यामध्ये देतो.
तुम्ही एका कागदावरती लिहा, तुमचे जे मुद्दे काय सगळे
तुम्हाला लेटरच मिळेल, ठीक आहे. तुम्ही लगेच लेटर मागायला देतो आम्ही लेटर एकदा.
म्हणजे त्याचं काय नाही, पण साहेब साहेब काय
नाही, पण हा उचित आहे ना.
नाही, घेऊ ना.
साहेब
तुम्ही म्हणजे ऐकून घ्या ना, तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला हे सगळे प्रोसेस लिहायला पाहिजे ना की असं असं मुद्दा आहे.
सर, ऐका ना, हे जे मुद्दे आहेत ना, हे सगळे ओव्हर the period हे सगळे तुम्हाला दिलेले.
आहे.
पुन्हा देऊन टाका ना, काय अडचण आहे?
ठीक आहे, देतो सर, काय प्रॉब्लेम नाही, देतो सर.
ठीक आहे, तुमची इच्छा म्हणून देतो. मला एक सांगायचं,
पण आमचा अनुभव असा की देऊन सुद्धा
मी तुम्हाला म्हटलं त्यांनी नाही तुमच्याकडे देतो आणि तुमच्याकडे पण दिलं मी.
नाही नाही, तुम्ही माझ्याकडे द्या ना, माझ्याकडे द्या.
मी तुम्हाला बालेवाडीतलं स्मार्ट सिटीची भाजी मंडई,
साहेब, काय आहे ना की इथे आपल्याकडे काय काय काम होते ना, हे तुम्ही माहिती घेत नाही. तुम्ही माहिती घेत जा बरोबर, तर तुम्हाला कळेल की आपल्याकडे काय चालू आहे. हेल्थ डिपार्टमेंटसाठी खूप सारे न्याय घेतलेला आहे, ते तुम्हाला सांगेल.
ठीक आहे. मला जे जे आता आम्ही डिस्कस केलं नाही, तुम्हाला लिहून देतो मला आता, कारण मगापासून त्यांचं तेच आहे की तुम्ही लिहून द्या, पण जे चर्चा केली प्रोसिडिंग व्हायला पाहिजे, मीटिंग मिनिट्स ऑफ मिटिंग मिळायला पाहिजे, ते नाही मिळत आम्हाला. तर तुम्ही ऍक्सेप्ट करायलाच तयार नाही.
आता याच्या बाबतीत मी काय सांगू तुम्हाला?
नाही सर, ते तुम्ही सांगायला पाहिजे. You should fix the
आणि
कसं आहे की
accountability.
मला एकच सेन्सिटिव्ह विषय सांगतो साहेब,
see, I mean, if you come to meet commissioner, anyone, you should just give in writing हे सगळे मुद्दे आहेत, त्याच्यावर निर्णय घ्या. You can ask me.
आम्हाला त्यांचं प्रोसिडिंग हवे की त्याच्यावरती.
This is not expected की नाही. आता तुम्ही माझ्याकडे येऊन समोर गोष्ट सांगितली आणि पुन्हा सांगता की तुम्ही मला प्रोसिडिंग द्यायचं. This is not proper.
लिहिलंय साहेब त्यांनी सगळं ड्राफ्ट केलंय त्यांनी, एक तास बसून ड्राफ्ट केलंय.
सर, आरोग्य प्रमुख, सर, आपली पहिली मीटिंग आहे, पण आरोग्य प्रमुखांसोबत खूप बैठका झाली, खूप निवेदनं झाले.
अगदी बरोबर आहे, मला मान्य आहे.
So we are tired of that निवेदन बिझनेस.
हो, पण कधी शेवटी कसं आहे की everything should be in black and white ना.
आणि accountability should be two ways ना. जर तुम्ही एक तास एका नॅशनल पार्टीच्या, छोटी असते पण नॅशनल पार्टी आहे, तुम्ही जर डेलिगेशन सोबत चर्चा केली, तुम्ही प्रोसिडिंग आम्ही मागितले, तुम्ही मान्य पण केलं, आरोग्य प्रमुखांनी मान्य पण केलं, आम्हाला एक तास वेट करायला सांगितलं, एका तासाचे 3 तास लागेल आणि 3 तासानंतर मध्ये काही देऊ शकत नाही. This is not the मतलब.
नाही, ते सरळ सरळ खोटं वागणं आहे ना आमच्या बरोबर. म्हणजे तुम्ही सांगितलंय आम्हाला
आम्हाला असं वाटतं
सर,
नाही, पण माझा एक प्रश्न आहे की तुम्ही का आला नाही सगळे लिहून माझ्याकडे येण्यापूर्वी? यायला पाहिजे होतं खरं म्हणजे.
एक कारण आहे
तुमच्याकडे.
हे हो की तुम्ही डायरेक्टली कमिशनरकडे येऊन सांगायला पाहिजे ना.
सर, एक.
नाही, मी काय म्हणतो, मग आमची एक नंतर मागणी आहे, तुम्ही काय करा, त्यांनी आम्हाला सगळे पत्र देणार, कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटला हे केलं ते 4 तारखेला पत्र देणार.
4 तारखेला पत्र देऊ.
तुम्ही आम्हाला सगळ्या डिपार्टमेंटवर एक मिटिंग लावा.
क्रॉस डिपार्टमेंटल इश्यूज आहेत ते सगळे.
आम्हाला 5 किंवा 6 तारखेला किंवा या ह्याच्यामध्ये एक वेळ द्या, तुमच्याकडे येऊन आम्हाला सगळ्या डिपार्टमेंटला विचारायचं.
See, I cannot take a meeting with any political party.
आम्हाला फिलिंग आहे साहेब तिथं.
Let me tell you, any party. जसं समजा की एक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून कोणी आले ना, तर मला कुठलाही मीटिंग करता येत नाही. और एक नागरिक म्हणून जर तुम्ही आले तर मी तुमचं सगळे
हा.
कुठल्या नागरिक म्हणून आले, काय
नागरिक
नागरिक
problem नाही sir.
आम्ही पहिले नागरिक आहे
We are interested in
आणि मला तुम्हाला एकच सांगायचं, फार सेन्सिटिव्ह विषय, जेवढे डॉक्टरांना आता विषय सांगितले ना, तुम्ही एखाद्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या प्रेमायसेसमध्ये दारू पिण्याचं अड्डा बनवा.
तुम्ही मला सगळे सांगा आणि don't worry, I take action on all of you.
मी काय म्हणतो, ह्या शहरामध्ये फक्त तुम्ही साहेब सुरक्षित आहे. इथून आल्यानंतर जे आम्हाला फील येतं ना, आम्हाला शहरात यायला पाहिजे ना, तिथं तिथले सुरक्षा रक्षक पण असेच काम करायला पाहिजे ना.
ठीक आहे, बरोबर, ठीक आहे, ओके.
आणि
प्रोसिडिंग राहून गेला का ठराव राहून गेला.
हो, frankly speaking, we are thankful. तुम्ही रिव्हर स्वच्छतेबद्दलचा इनिशिएटिव्ह घेतलाय.
ते थोडं अजून चांगलं करायला पाहिजे.
अजून थोडा आम्हाला माहिती पडली असती, आम्ही त्यात सहभागी झालो असतो. आमच्या एक नवगारी
तो आपल्याला वर्षातून तीनदा नदी महोत्सव करायचा.
सर, आमची एकच,
कव्हर लेटर दिलं होतं आज.
आम्ही पार्टी म्हणून ज्यावेळी अपॉइंटमेंट मागू तर आम्हाला लवकर अपॉइंटमेंट मिळावी ही तुम्हाला विनंती आहे, कारण काही असे पण आहेत की आम्हाला अपॉइंटमेंटच मिळत नाही.
हो, नाही नाही नाही, तू काय अडचण नाही, तू कधी येऊ शकतो, तू सांगितलं.
सर, याच्या अगोदर तुम्हाला निवेदन मिळालेले आहे, दिलेले आहे, पण त्याचा पाठपुरावा करून काही झालेलं नाही. म्हणून मी करा प्रॉब्लेम आहेत ना, सगळ्या निविदा तुमच्याकडे पाठवल्या
मी सांगतो तुम्हाला, माझा खूप लक्ष आहे हेल्थ डिपार्टमेंटच्या कामाच्या बाबतीत आणि त्यासाठी मी बरेच काही प्रोव्हिजन केलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जे सांगितलं त्याच्यामध्ये अर्धा विषय तर ऑलरेडी मी केलेला आहे आपल्या प्लॅनमध्ये, बाकी
आणि हा प्रॉब्लेम का होतो? तुमचा स्टाफ कमी आहे.
Sir, they are not capable.
पण करू.
तुम्ही जे विषय व्हिजिट मागताय ना, ते नाहीत कॅपेबल. आम्हाला टपाल वाहतूक जी असते ना, की आलं लेटर इकडं पाठवले, आलं लेटर आम्ही ह्या डिपार्टमेंटला दिले, विद्युत डिपार्टमेंटला, अशी भावना होती. त्यांची मध्ये काही जबाबदारीच नव्हती. औषधं आलेत नाही आम्ही सांगितलं ह्यांना, सुरक्षा नाहीत आम्ही सांगितले सेफ्टी डिपार्टमेंटला. हे अपेक्षित नाही ना.
हे बघा, मी तुम्हाला काय सांगतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला खूप लवकर चेंज दिसेल, खूपच एक आपल्यासाठी
ठीक.
We are expecting
कसं दिसत आहे की काही असं नाही.
छोट्यातली छोटी जर अजून आपण कॅशमध्येच पैसे स्वीकारतो. म्हणजे 2016ला डिमॉनिटायझेशन झालं, आजपर्यंत तिथे इतके वाद होतात कारण लोकांकडे सुट्टे नसतात, काही नसतं, डिजिटल पेमेंट.
डिजिटल पेमेंट आता बरेच लोक वापरतात.
आत्ताशी ते ट्रायलवर आले 2025मध्ये, 9 वर्षांनी. त्या गोष्टी कुठेतरी इम्प्रूव्ह झाल्या पाहिजे. म्हणजे अधिकाऱ्यांनी, तुम्ही तिथे एक रिस्पॉन्सिबल अधिकारी म्हणून आहात आरोग्य विभागाचे, तुम्ही स्वतःहून हे इनिशिएटिव्ह घ्या ना. मोदी साहेब बोलतात, मोदी साहेब आमचं तर मोदी साहेबांचं ऐकायला पाहिजे महत्वाचं की डिजिटलायझेशनकडे आपण जायला हवं, तर ते व्हायला हवं होतं ना. ठीक आहे, ठीक.
6-6 महिने तर नाही नाही येत.
मीटिंग झालेली आहे, आयुक्तांसोबत मीटिंग झालेली आहे. तर तो विषय आपण मांडलेला आहे बऱ्यापैकी आणि आयुक्त साहेबांनी सांगितले की आम्ही संबंधित आरोग्य खात्याकडं लक्ष देऊन तुमचे जे मागण्या आहेत नागरिकांच्या, त्या आम्ही लवकरात लवकर सोडवूयात. तर ते 100% लवकरात लवकर सॉल्व्ह करतील. आणि सर्व लोकांचं खूप खूप धन्यवाद. आज 2 वाजेपासून इकडं दिवस गेलाय, पण एक खुशी पण आहे की नागरिकांचे 100% कामं होतील आणि हा नागरिकांचे कामं होतील 100%. तर त्यामुळं सर्वांचं अभिनंदन आणि सर्व टीमचं पण अभिनंदन. Thank you, thank you, thank you.